आंब्याचा हंगाम म्हणजे चविष्ट व पारंपरिक पदार्थाची मेजवानी. आज आपण बनवणार आहे आंब्याची एक पारंपरिक रेसिपी. ही गोडसर आणि खमंग रेसिपी आपल्याला आपल्या लहानपणीच्या आठवणीत घेऊन जाईल. आजीकडून शिकलेली ही खास कृती अगदी घरच्या घरी सहज करता येईल. त्याकरता आपल्याला छान गोडसर थोडे आंबट असे आंबे घ्यायचे आहे, ते चिरून घ्यायचे, छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्या मनाप्रमाणे थोडेसे छोटे मोठे काप कापून घ्यायचे. तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे. तुम्ही डायरेक्टसुद्धा शिजवू शकतात, न उकळता डायरेक्ट फोडणीमध्ये पण टाकू शकता. आणि उकडल्यानंतर आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. त्याकरता आपल्याला आणि छान चाळणीने गाळून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्या पाण्याचा उपयोग करू शकतो. आपल्याला हिंग, मोहरी, लाल मिरची पावडर, सोप, जिरं, गूळ किंवा साखर पण टाकू शकतो. कढईमध्ये पहिले तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये छान मोहरी आणि जिरं, कलंजी पण टाकायची, त्यांनी छान एक स्वाद येतो. आणि सोप याला दरदरा बारीक करून घ्यायचं, धणे जिरे पावडर आणि चवीनुसार हळद टाकायची आहे. तुम्हाला जर तिखट लागत असेल तर जास्त मिरची पावडर टाकू शकता. तर बघू शकता तुम्ही, हिंग टाकायचं आहे आणि गूळ टाकायचं आहे. आणि जे आपण उकळून घेतलेले काप आहे आंब्याचे ते आपल्याला टाकायचे आहे. ही आंबट गोड मसालेदार चवीचा खूप छान टेस्ट येते आहे आंब्याची लुंजी. याला मेथा आंबा पण म्हणू शकता तुम्ही, मेथी पण टाकू शकता. आणि थोडा वेळ झाल्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि जे आपण उकडलेलं पाणी आहे मी तेच पाणी टाकत आहे. आणि बघू शकताय, आणि थोडीशी वाफ येऊ द्यायची. खूप छान एक लुंजीचा प्रकार आहे हे. लग्नास आणि सगळं कुठल्याही फंक्शनमध्ये ही लुंजी प्रत्येकाकडे केली जाते. आणि ही भाताबरोबर, पोळीबरोबर अगदी चमच्याने खायलाही मस्त लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कुटुंबियांशी शेअर करा, अशाच पारंपरिक रेसिपीजला सबस्क्राईब करा. तर बघू शकताय खूप छान कलर आलेला आहे आणि चवीला तितकीच भन्नाट झाली.